जय महाराष्ट्र. मी सौ Reshma Tapase, मनसे राज्य उपाध्यक्ष, रस्ते आस्थापना आणि उपशहर अध्यक्ष, महिला सेना. मीरा भाईंदर मीरा भाईंदर हे शहर आज जगप्रसिद्ध झालेलं आहे. म्हणजे मला असं वाटतं काही दिवसांनी जगाच्या नकाशावरती पण ते दिसेल. मीरा भाईंदर विकासासाठी चर्चेत आहे. मीरा भाईंदर कांदळवन कट करून तिथे मोठे मोठे हॉटेल्स, क्लब तयार झाल्याबद्दल चर्चेत आहे. मीरा भाईंदर नेते लोकांचे आरोप प्रत्यारोपासाठी प प्रसिद्ध आहे. मीरा भाईंदर कोणी किती खाल्लं आहे, कोणी किती भ्रष्टाचार केला आहे ह्याच्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि मीरा भाईंदर रस्त्यांसाठी फेमस आहे. रस्त्याला किती खड्डे पडलेले आहेत याच्यासाठी फेमस आहे. मीरा भाईंदर आता नव्याने जो ब्रिज आठवा आजोबा जो झालेला आहे, बॉटलनेक म्हणतात, कोण बॅट म्हणत आहे, त्या ब्रिजसाठी फेमस झालेला आहे. आणि आता मीरा भाईंदर मागे झालेल्या मतदानासाठी फेमस झाला. आणि आता नव्याने विषय आहे मतदान झाल्याच्या नंतर महापौरचा विषय, की महापौर कोण बसणार आहे याच्यावरती हा विषय आणि संपूर्ण प्रसिद्ध झालेला आहे विषय. या विषयामध्ये एकच माणूस, एकच व्यक्ती हा सातत्याने बोलताना दिसतोय आणि इतका तो व्यक्ती बोलतो ना तर आता ते ऐकायचा पण कंटाळा आलेला आहे. मीरा भाईंदरमध्ये सत्ताधारी पक्ष आहे भाजपा. आता ह्या इलेक्शनच्या अनुषंगाने आता तो मीरा भाईंदरचा मोठा पक्ष झालेला आहे. आता तो कसा झाला आणि काय झाला हे नव्याने पुन्हा सांगायची गरज नाही आहे. कारण जेव्हा यांचे नेते जेव्हा म्हणतात की जनते आम जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे, जनतेने आमच्या बाजूने कौल दिला आहे, खरंच जनतेला विचारलं का तुम्ही? मीरा भाईंदरच्या जनतेला खरंच माहिती आहे का की तुम्ही कशी वोट चोरी केलेली आहे, तुम्ही कसे बोगस वोटर्स तयार केले, कसे बोगस I D तयार केले, कसे बोगस आधार कार्ड तयार केले, हे मीरा भाईंदरच्या जनतेला विचारून तुम्ही केलं आहे? कारण जेव्हा पण विषय येतो मीरा भाईंदरच्या जनतेने आमच्या बाजूने कौल दिला, अरे जनतेला विचारतंय कोण? जनतेला एक एक वेळेस जेवण दिले तुम्ही सुंदरकांडच्या नावाखाली, मग आता जनतेला कोण विचारतंय? जनतेने तुमचं जेवण खाल्लेलं आहे, जनतेने तुमचा पैसा घेतलेला आहे, सेक्रेटरी चेअरमॅन तुमच्या हॉटेलमध्ये डिनर करून गेलेले आहेत, त्यांची पाकिटं भरलेली आहेत, त्याच्यामुळे जनतेला कोण विचारतंय आता? जनतेची तोंडं बंद झालेली आहेत. ठीक आहे. आणि त्याच्यामुळे सातत्याने मोठा पक्ष मोठा पक्ष नाही. तुमच्या अंगात हिंमत जर असती ना तर तुम्ही इलेक्शनच्या सेंटरच्या समोर, तुमच्या शाळेच्या समोर, सेवन स्क्वेअर शाळेच्या समोर तुमची माणसं मतदारांना पैसे वाटताना पकडली गेली.
पण गुन्हा झाला का? नाही झाला. तुमची माणसं पोलिंग बूथमध्ये आतमध्ये लोकांना हाताला धरून कमळाचं बटन दाबत होते, गुन्हा नोंद झाला का? नाही झाला. तुमची माणसं पोलिंग बूथमध्ये उमेदवारांच्या नावाचे बॅच लावून बसले होते, गुन्हा नोंद झाला का? नाही झाला. त्याच्यामुळे जेवढी बोगस कामं होती आणि जेवढं आचारसंहितेचं उल्लंघन करायचं होतं तेवढं सगळं तुम्ही केलेलं आहे, सगळ्या नियमांचं उल्लंघन केलेलं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही भाजपा मीरा भाईंदरमध्ये तरी मोठा पक्ष झालेला आहे. हे प्रामाणिकपणाचं इलेक्शन आहे आणि जर तुमच्यामध्ये दम असेल ना तरी इलेक्शन करा आणि बॅलेट पेपरवरती इलेक्शन घेऊन दाखवा आणि मग कळेल दूधचं दूध आणि पाण्याचं पाणी. त्याच्यामुळे सातत्याने भाजपचा नेता आमच्याकडे मीरा भाईंदरचा मोठा पक्ष, जनतेने आमच्या बाजूने कौल दिलाय. खरं तर हे बोलणं बंद करा, खरं तर लाज वाटली पाहिजे तुमच्या लोकांना हे बोलताना, कारण निकाल नंतर लागले पण ह्यांचे दुपारी बारा वाजल्यापासून सगळ्या माध्यमांनी, ह्यांचे व्हॉट्सअप ग्रुपवरती ह्यांच्या लोकांनी आनंदोत्सव साजरा केला होता. ह्यांना आधीच माहिती होतं की आम्ही जिंकणार आहे. ऑलरेडी तुम्ही तुमच्या मशीनमध्ये तुमचे वोटिंग सेट करून ठेवलेलं होतं. कसला आनंद करताय तुम्ही? बोगस वोटिंगवरती तुम्ही आनंद व्यक्त करताय. आता हा झाला मतदानाचा विषय. आता संपूर्णपणे ज्या पक्षाचं बहुमत आहे त्या पक्षाला आपला महापौर निवडण्याचा संपूर्ण अधिकार असतो आणि असायलाच पाहिजे, कारण बहुमतमध्ये आहे, याच्यामध्ये दुमत नाही. कारण याच्या आधी मीरा भाईंदरला अमराठी महापौर झाला नाही का? तर झाला ना. तर आपल्याकडे नरेंद्र मेहता स्वतः महापौर राहिलेले आहेत, गीता जैन मॅडम महापौर होत्या, असे बरेच जण होते जे महापौर राहिलेले आहेत. पण आज मी मेहता साहेबांचा एक व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये त्यांनी आणि त्यांना कुठल्या गोष्टीचा एवढा घमंड आहे मला समजत नाही की ही जी भाषा आहे तुम्ही इलेक्शनमध्ये ह्या वेळेला निवडून आलेत, पुढच्या वेळेला निवडून येणार की नाही ह्याची शंके शक्यता फार कमी आहे. कारण तुमचा जो घमंड डोक्यामध्ये गेलेला आहे आणि त्या घमंडने तुम्ही जे बोलताय खरं तर त्या बोलण्यावरती कंट्रोल आणला पाहिजे. कारण तुम्ही जर आमदार आहात, दुसऱ्या टर्मचे आमदार आहात, त्याच्यामुळे ते ती एक समज असते ना एका मॅच्युअर्ड व्यक्तीला, ती समज तुमच्या बोलण्यामध्ये दिसत नाही. कारण इलेक्शनच्या आधी ज्या पद्धतीने तुम्ही दुसऱ्या आमदाराचं सगळे उणीधुनी काढत होते, मला वाटत नाही की हे मॅच्युअर्ड एखादा नेता बोलतोय, हे मला वाटत नाही. हे घरामध्ये जसं जावाजावा भांडतात ना त्याप्रकारे ह्यांची भांडणं अख्ख्या मीरा भाईंदरने बघितलेली आहेत. तर विषय हा आहे की मीरा भाईंदरमध्ये असं नाही आहे की पहिल्यांदाच अमराठी महापौर बसणार आहे. याच्यापूर्वीसुद्धा अमराठी महापौर झालेले आहेत, पण त्यावेळेला हा वाद झाला नाही किंवा कोणी केला नाही, कारण आम्ही सगळ्यांना ॲक्सेप्ट केलं होतं. पण या वेळेला या वेळेला भाजप पक्षाचे जे नेते आहेत कृपाशंकर सिंग यांनी मतदानाच्या पूर्वी एक विधान केलं होतं की मीरा भाईंदरमध्ये आम्ही इतके अमराठी उमेदवार उभे करू की मीरा भाईंदरमध्ये अमराठी महापौर होणार, अमराठीचं महापौर होणार, हे त्यांचं स्टेटमेंट होतं. आणि म्हणून या पक्षाने जास्तीत जास्त अमराठी लोकांना तिकीटं दिली आणि जास्तीत जास्त अमराठी लोकांना ह्यांनी जिंकून पण आणलं. कशा प्रकारे आणलं ते मी आधीच बोलले. ज्यांना इकडचा मतदार ओळखतसुद्धा नाही अशी लोकं जिंकून आलेले आहेत, तर जिंकून पण दिलं. विषय हा आहे की तुम्ही महाराष्ट्रामध्ये येता, महाराष्ट्रामध्ये तुमचं पोट भरता, त्यासाठी तुम्ही येता, इकडच्या राजकारणाचा हिस्सा पण होता, पण त्याच्यानंतर तुम्ही मराठी माणसाला जे चॅलेंज करता ना, याच्या विरोधात मी आहे. तुम्ही मराठी माणसाला चॅलेंज का करताय की इकडचा महापौर हा अमराठीच होणार आहे, परप्रांतीयच होणार आहे? हे चॅलेंज करायची गरज काय? का वाटली तुम्हाला गरज? तुम्ही मराठी माणसाला चॅलेंज करताय ह्या महाराष्ट्रामध्ये येऊन? विषय तिथे अडलेला आहे हा. असं नाही की डिंपल मेहता याआधीसुद्धा महापौर होत्या दोन हजार सतरामध्ये आणि आत्ताही परत डिंपल मेहताचंच नाव पुढे आलेलं आहे. का तुमच्याकडे मराठी महिला निवडून आलेल्या आहेत नगरसेवक भाजपच्या, मग तुम्ही त्यांचं नाव का नाही घेतलं? तुम्ही स्वतःच्या वहिनीलाच का केलं? कारण ज्या वेळेला दोन हजार सतरामध्ये दोन हजार सतरा ते वीस या कार्यकाळामध्ये डिंपल मेहता जेव्हा महापौर होत्या, म नरेंद्र मेहतांनी त्यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये काय काय कामं केली आहेत ना ती सगळी वाचून दाखवलेत, ॲग्री. पण त्याबरोबर त्यांच्यावरती किती गुन्हे दाखल आहेत याबद्दल त्यांनी एक शब्दसुद्धा काढलेला नाही. ज्या वेळेला त्या आमदार होत्या त्यावेळेला मोठ्या प्रमाणात कांदळवन तोड झाली आणि सी आर झेडची पूर्ण वाट लावली आणि त्या ठिकाणी आलिशान असा सेवन इलेवन क्लब उभा राहिला. आणि याची तक्रार तुम्ही गुगलवरती पण चेक करू शकता, डिंपल मेहताच्या नावाने, विनोद मेहताच्या नावाने गुन्हा नोंद झालेला आहे, केस झालेली आहे, त्यांना विनोद मेहतांना काही वर्षांची सजा पण झालेली आहे. हा इतका मोठा विषय आणि आता पुन्हा डिंपल मेहतांचंच नाव महापौर म्हणून घेणं म्हणजे पुन्हा तुमचा एखादा असा प्रोजेक्ट असेल तो तुम्हाला सँक्शन करून घ्यायचा असेल, हा सरळ सरळ अर्थ होतो. आणि मराठी माणसाला चिथवणं नरेंद्र मेहताजी बंद करा. महापौर कोण होईल तो नंतरचा भाग आहे, पण तुम्ही ह्या महाराष्ट्रामध्ये राहता, ह्या मीरा मरा मीरा भाईंदरमध्ये राहता, तर हे विसरू नका की इथे मराठी माणूससुद्धा राहतो. खरं तर मला कीव येते इकडच्या स्थानिक भूमिपुत्रांवरती, कारण त्यांच्या पक्षात गेलेले जे ध्रुव किशोर पाटील आहेत, इकडचे स्थानिक आहेत भूमिपुत्र, पण त्यांना फक्त उपमहापौर पद मिळतं आहे म्हणून ते मराठी माणसाच्या विरोधात बोलायला लागले, भाजप पक्षाच्या बाजूने बोलायला लागले. आणि महापौर म्हणून डिंपल मेहताला ठीक आहे तुमच्या पक्षाचे तुम्ही ॲग्री करा, पण त्याबरोबर तुम्ही हे तर म्हणू नका ना.
की डिंपल मेहता ही महाराष्ट्रीयन आहे. खरंच आहे का? खरंच आहे का? महाराष्ट्राबद्दल ह्या मीरा भाईंदरबद्दल बद्दल किती माहिती आहे डिंपल मेहताला? काय काय माहिती आहे? असेल तर सांगावं, माझ्याबरोबर डिबेटला बसावं. महाराष्ट्रीयन तेव्हा होणार ज्या वेळेला तुम्हाला इकडची संस्कृती, इकडचा इतिहास आणि महाराष्ट्राला मुंबई आपल्यामध्ये सामावून घेण्यासाठी गुजरातला जे साठ करोड सहासष्ट लाख रुपये जे दिले ना, त्याचाही अभ्यास डिंपल मेहताने केला पाहिजे आणि नरेंद्र मेहताने सुद्धा केला पाहिजे. कारण ही मुंबई किंवा हे महाराष्ट्र आम्हाला फुकट मिळालेलं नाही. त्याच्यामुळे बाहेरून येणाऱ्या लोकांनी ठीक आहे राजकारणामध्ये शिरलात, पण मराठी माणसाला चॅलेंज करू नका. त्याबरोबर नरेंद्र मेहता साहेबांनी अमराठी महापौर झालेल्यांची यादी सकाळी वाचली, त्याच्यातलं प्रामुख्याने नाव त्यांनी मुझफ्फर हुसेन साहेबांचं घेतलं आहे. मेहताजींना मी सांगू इच्छिते की ते मुझफ्फर हुसेन जरी मुस्लिम समाजाचे असतील ना, तरी ते मराठी मुसलमान आहेत हे तुम्हाला आधी माहिती करून घ्यायला पाहिजे. त्यांचं गाव कुठे आहे ना ते पहिलं तुम्ही माहिती करून घ्या. त्याच्यामुळे जे आदरणीय मुझफ्फर हुसेन आहेत ते सोलापूरचे आहेत आणि ते मराठी मुसलमान आहेत, या महाराष्ट्राचे आहेत. दुसरं म्हणजे तुम्ही गिलबर्ट मेंडोन्सा यांच्या मुलांचा उल्लेख केलेला आहे, कॅटलिन परेरा असेल किंवा, तर ते कुठले भूमिपुत्र आहेत हे तुम्हाला माहिती नाही का? तुम्ही तर मेंडोन्सांकडे काही वर्ष नोकरी पण केलेली आहे मेहताजी, राजकारणात येण्यापूर्वी. तुमच्या तर लक्षात असलं पाहिजे की त्यांचं गाव कोणतं आहे, ते कुठून बिलॉंग करतात. आणि असं असताना फक्त अमराठी नाव दाखवण्याच्या नादामध्ये तुम्ही अशा लोकांची नावं घेतली जे इकडचे स्थानिक आहेत, इकडचे भूमिपुत्र आहेत, यांची नावं घेताय तुम्ही. म्हणजे लोकांना एक भ्रम निर्माण व्हायला पाहिजे, खास करून जे उत्तर भारतीय आहेत त्यांना हा भ्रम व्हायला पाहिजे की अरे हां, मेंडोन्सा यांची मुलं जे कॅटलिन परेरा आहे किंवा जे पण कोण आहे, स्टीवन मेंडोन्साची मुलं आहेत किंवा ते, अरे हे कसे काही इकडचे असू शकतात, ते तुम्ही त्यांना सांगितलं पाहिजे मेहताजी तुम्ही तिकडे कामाला होतात. त्याच्यामुळे अमराठी दाखवण्याच्या नादात तुम्हाला मराठी कोण आहे, अमराठी कोण आहे हे सुद्धा समजत नाही. मेहताजी तुम्ही खूप बोलत आलात, खूप बोलताय, मला असं वाटतंय कुठंतरी संयमाची गरज तुम्हाला आहे. आणि मराठी माणसाच्या विरोधात तुम्ही ह्याच्या आधीसुद्धा काम केलं आहे आणि त्या मुद्द्यावर तर मराठी माणसाची एकजूट झाली आणि मराठी माणसाचा मोर्चा तुम्ही पाहिलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही मराठी माणसाला उकसवण्याचं काम करू नका आणि मराठी माणसाच्या नादाला लागू नका. जे तुमच्या पक्षामध्ये ते तुम्हाला लखलाभ, पण इतर जे मराठी माणसं आहेत ना त्यांना उकसवू नका. क्यू मला येते इकडच्या आगरी बांधवांची, कारण त्यातलीच काही माणसं आहेत दुर्दैवाने ते डिंपल मेहताच्या बाजूने व्हिडिओ टाकतात, दुर्दैवाने.
याचा अर्थ ह्या मीरा भाईंदरची वाटसुद्धा दुर्दैवाने कोण लावत आहे याचा विचार करावा आगरी कोळी बांधवांनी. ज्या वेळेला सगळा मराठी समाज जेव्हा अडलाय की इथे आमचा महापौर हा मराठीच असला पाहिजे, तो तुमच्याच पक्षाचा आहे आणि जो बसणार तो मेहताजी जे सांगतील तेच काम करणार आहे, सरळ आहे. कारण इकडचा कंट्रोल कोणाच्या हातात आहे? मेहताजींच्या हातात आहे. जो पण महापौर बसेल तो त्यांच्या कंट्रोलमध्येच असणार आहे. फक्त कशाला विरोध करायचा आणि कशाला नाही केला पाहिजे हे खरं तर हे आगरी बांधवांनी समजून घेतलं पाहिजे. जे समोर येऊन मला एक दोन व्हिडिओ दिसले त्यांचे, जे समोर येऊन व्हिडिओ टाकतायत समर्थनार्थ, खरं तर विचार करा, जशी मुंबई तुमच्या हातातून गेली ना तसा मीरा भाईंदरसुद्धा तुमच्या हातातून सुटत चाललेला आहे. तेव्हा विचार करा ह्या गोष्टीवरती. आणि मेहताजी खूप बोलत आले, आमदार आहात, त्याच्यामुळे थोडी मॅच्युरिटी ठेवा तुम्ही, जरा थोडीशी मॅच्युरिटी ठेवली पाहिजे की आपल्याला कुठं किती काय बोललं पाहिजे. त्याच्यामुळे सारखं सारखं म मराठी माणसाला उकसवू नका. राहिलं उद्याचं आंदोलन, पुढे जे होईल ते होईल, पण आत्तापासूनच महापौरला शुभेच्छा देईन, कारण इथून पुढे जो महापौर होईल त्याला मीरा भाईंदरमध्ये काम करायचं आहे आणि ते काम करत असताना आमच्यासारखी माणसं आहेत तुम्हाला प्रश्न विचारायला, त्याच्यामुळे जे आधी झालं ना ते ह्या वेळेला होईल याचा विचार करू नका. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.